मंडळी, तुम्हाला जर मी असं म्हटलं की अमुक एका ठिकाणी चक्क सोन्याच्या नाणी सापडत आहेत तर तुम्ही काय कराल? साहजिकच तुम्ही तिथे जाल आणि डायरेक्ट खोदायला सुरुवात कराल. मग रात्र दिवस, ऊन, वारा, पाऊस असलं काहीही पाहणार नाही, बरोबर ना? असंच काहीसं सध्या घडतंय Burhanpurमध्ये. Chhaava सिनेमानंतर संभाजी महाराजांनी मुघल साम्राज्याला हादरा देण्यासाठी लुटलेल्या Burhanpurला आता खूप महत्व आलंय. नेमका हाच धागा पकडून एक आवई उठली आणि औरंगजेबाचा खजिना लुटण्यासाठी हजारो नागरिक burhanpur येथील किल्ल्यावर जमा व्हायला सुरुवात झाली. डोक्यावर टॉर्च असलेली टोपी, हातात फावडं आणि कुदळ, माती चाळण्यासाठी लागणारी चाळण, मेटल डिटेक्टर घेऊन अचानक एका रात्री हजारोंच्या संख्येने लोकांनी किल्ल्याच्या आजूबाजूच्या परिसरात खोदाई सुरू केली. लोकांना Burhanpurच्या किल्ल्याच्या परिसरात मुघलांनी खजिना पुरल्याची शंका आहे, ज्यामुळे तिथे आता भयानक गर्दी व्हायला सुरुवात झाली आहे. पण खरंच Burhanpurमध्ये नाणी सापडत आहेत का? औरंगजेबाला जसा महाराष्ट्राच्या मातीने गाडला तसं त्याचा खजिना सुद्धा गाडला गेलेला आहे का? नेमकं काय प्रकरण आहे जाणून घेऊयात आपल्या आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्हाला तर माहितीच आहे आपला Vishaych Bhari. मंडळी, काही दिवसांपूर्वी हॉटस्टारवर सिक्रेट ऑफ शिलेदार्स नावाची वेब सिरीज आलेली होती, ज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या खजिन्याची रक्षा करण्यासाठी सध्याच्या काळातले शिलेदार कशी प्राणाची बाजी लावतात असं दाखवण्यात आलेलं होतं. त्यानंतर महाराजांच्या गुप्त खजिन्याची चर्चा रंगलेली होती. त्यातून लोक सावरली नाही तोवर Chhaava सिनेमा आला आणि औरंगजेबाच्या burhanpur येथील खजिन्याबद्दल एक जोरदार अफवा उठली. दरम्यान कथित सोन्याच्या नाण्यासाठी, मुघलांच्या खजिन्यासाठी लोकांनी रात्रभर अख्खी शेतं उकरली. आता Burhanpurमध्ये नेमकं काय चाललंय सविस्तर जाणून घेऊ. तर रात्रीच्या वेळी Burhanpurच्या असीरगड गावात सोनं शोधण्यासाठी लोकांची गर्दी जमली. Chhaava चित्रपट पाहिल्यानंतर madhya pradesh तील burhanpur जिल्ह्यातील असीरगड या गावामध्ये शेतात मुघलकालीन सोन्याची नाणी सापडल्याची अफवा पसरली आणि या अफवेनंतर महिला, पुरुष, वृद्ध, लहान मुलं यांच्यासह शेकडो लोक मशाल आणि काही उपकरणं घेऊन शेतात खोदण्यासाठी पोहोचले. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे. यापूर्वी सुद्धा या परिसरात अशी नाणी सापडल्याच्या बातम्या आल्या होत्या, मात्र प्रशासनाच्या कठोरतेनंतर उत्खनन थांबवलं गेलेलं होतं. त्यानंतर आता परत या ठिकाणी लोकांनी खोदायला सुरुवात केली आहे. burhanpur शहरापासून 18 किलोमीटर अंतरावर असीरगड किल्ला आहे. या किल्ल्याजवळून राष्ट्रीय महामार्गाचं बांधकाम सुरू आहे, त्यासाठी खोदकाम सुरू आहे. या खोदकामावेळी काही दिवसांपूर्वी एका बांधकाम कंपनीने खोदलेली माती ही एका व्यक्तीच्या शेतात टाकलेली होती. त्यात काही कामगारांना धातूची नाणी सापडल्याचा दावा केला जातोय. त्याशिवाय अनेकांनी Chhaava चित्रपटातील burhanpur लुटीचा संदर्भ देत या ठिकाणी औरंगजेबाचा खजिना दडल्याची अफवा पसरवली आणि त्यानंतर त्याचा जो व्हायचा तो परिणाम झाला.
बुधवारी संध्याकाळपासून हा खजिना काढण्यासाठी फक्त असीरगड इथलेच नाही तर आजूबाजूच्या लोकांनी सुद्धा किल्ला परिसरात आणि राष्ट्रीय महामार्गाच्या शेजारच्या शेतात खोदकाम सुरू केलंय. त्यामुळे तिथं रात्रीच्या अंधारात काजवे चमकतात तसं रूप आलेलं होतं. विशेष म्हणजे या नागरिकांकडे मेटल डिटेक्टर सुद्धा आहे. त्यातील काही लोकांना आता नाणी सापडल्याचा दावाही करण्यात येतोय. Burhanpur हे दक्षिणचं प्रवेशद्वार मानलं जात होतं, त्यामुळे ते मराठा साम्राज्यासाठी एक महत्वाचं ठिकाण होतं. याच उद्देशानं संभाजी महाराजांनी 30 जानेवारी 1681 रोजी बुऱ्हाणपूरवर हल्ला केलेला होता. साधारण 4000 घोडदळाच्या सैन्यासह जुन्या खंदकातून हा हल्ला केलेला होता, ज्यामध्ये त्यांनी श्रीमंत व्यापाऱ्यांची घरं लुटलेली होती. पुढे या हल्ल्यामुळे मुघल सम्राट औरंगजेबाने आपली मोहीम दख्खनच्या दिशेने वळवलेली होती. Burhanpur ही मुघल छावणी होती. ते दक्षिण आणि उत्तर भारत यांना जोडणारं मुख्य शहर होतं. त्यामुळे सागरी मार्गाने येणाऱ्या वस्तू या Burhanpur मार्गेच दिल्लीकडे जात होत्या. याशिवाय शहरात मुघल नाण्यांची टाकसाळ सुद्धा होती. देशातील विविध मोहिमांनंतर ज्यावेळी सैनिक या छावणीवर यायचे त्यावेळी ते आजूबाजूच्या शेतात त्यांच्या लुटीचा माल खड्डा खोदून लपवून ठेवत होते असा दावा केला जातो. आणि त्यामुळेच आता या परिसरात लोक खोदकाम करतायत. शेकडो लोकांकडून रात्रीच्या अंधारात टॉर्चच्या उजेडात खोदण्याचं काम सुरू आहे. याआधी सुद्धा या परिसरात मुघलकालीन सोन्याची नाणी सापडल्याच्या बातम्या आल्या होत्या. त्यात जयप्रकाश नावाच्या एका प्रत्यक्षदर्शीने सांगितलं की आमच्या भागातील धुलकोट येथील लोक सुद्धा नाणी शोधण्यासाठी बुधवार आणि गुरुवारी मध्यरात्री असीरगडच्या शेतात पोहोचले होते. त्यावेळी मला या प्रकरणातील खरं काय ते कळालं. यापूर्वी मी लोकांकडून ऐकलं होतं की या भागामध्ये सोन्याची नाणी सापडतायत आणि काही लोकांनी मला पितळेच्या नाण्यांबद्दल देखील सांगितलं, ज्यावरती उर्दू आणि अरबी भाषेत काहीतरी लिहिलेलं आहे, जे मुघल काळातील असल्याचं दिसतंय. याची हकीकत जाणून घेण्यासाठी मी रात्री शेतात पोहोचलो तेव्हा शेकडो स्त्री पुरुष टॉर्चच्या उजेडात नाणी शोधताना दिसले असं त्या प्रत्यक्षदर्शीने सांगितलेलं आहे. यानंतर आणखी एका व्यक्तीने सांगितल्याप्रमाणे असीरगड हे ऐतिहासिक शहर आहे. त्याची लोकसंख्या 7 लाख ते 8 लाख एवढी होती आणि जवळच एक गाव आहे ज्याचं नाव सराई असं आहे. या ठिकाणी लष्करी छावण्या आणि घोड्यांचे तबेले होते. जेव्हा सैनिक आणि सुभेदार युद्धानंतर परतून आले तेव्हा ते बहुतेकदा लुटलेला माल शेतात लपवून ठेवायचे किंवा जमिनीत खड्डे खोदून ठेवायचे. त्या काळी लोक लूटमारीच्या भीतीने जमिनीत खड्डा खणून आपला खजिना लपवून ठेवत होते, जेणेकरून तो सुरक्षित राहील. आणि यामुळे लोकांना यापूर्वी अनेकदा सोन्याची नाणी मिळालेली आहेत आणि अजूनही भेटत आहेत असं त्या व्यक्तीने सांगितलेलं आहे. यानंतर जिल्हा पुरातत्व संघटनेचे सदस्य डॉक्टर मनोज अग्रवाल यांनी सांगितलं की असीरगड परिसरात नाणी सापडतात कारण हा संपूर्ण परिसर त्यावेळी शक्तीचं एक मोठं केंद्र होतं. इथे राजा आशा अहिर हे मेंढपाळांचे नेते होते आणि इथे इंग्रजांची सत्ता, नादिर शाह, नसीर फारुकी आणि अकबर यांचीही या जागेवर वर्चस्व राहिलंय. त्यावेळी बँका नसल्यामुळे जमिनीत खड्डा खणून खजिना लपवला होता. त्यामुळे जुन्या काळातील नाणी इथे सापडतात, पण ती फक्त सोन्याचीच आहेत का हा तपासाचा विषय आहे असं त्यांनी सांगितलंय. या व्यतिरिक्त इतिहासकार कमरुद्दीन फलक म्हणतात की असीरगड किल्ल्याजवळ एक प्राचीन वस्ती होती. बहादूर शाह फारुकीच्या काळात 1601 मध्ये अकबराने Burhanpur जिंकलेलं होतं. त्यामुळे किल्ल्याजवळ नाणी मिळणं ही मोठी गोष्ट नाहीये. यापूर्वी सुद्धा इथे नाणी मिळालेली आहेत. ग्रामस्थांना नाणी सापडत असतील तर प्रशासनानं नाणी शोधून काढावीत. ही नाणी किती जुनी आहेत हे देखील तपासातून समोर येईल असं मत त्यांनी व्यक्त केलंय. आता या सगळ्या प्रकारामुळे Burhanpurमध्ये लोक औरंगजेबाचा खजिना लुटण्यासाठी गर्दी करताना दिसतायत. बाकी याविषयी तुम्हाला नेमकं काय वाटतंय ते तुम्ही आम्हाला कमेंट करून जरूर कळवा. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.